अहो बाबूराव,
बसा बसा बसा,
अरे देवा रे,
हा, आरामात बसा.
खूप टेन्शन मध्ये आहे मी.
टेन्शनमध्ये आहे ना? मी तुमचं टेन्शन तुमच्या चेहऱ्यावर नेहमी पाहतो. आता सुद्धा तुम्ही आल्या आल्या काय बोलल्या, खूप टेन्शन आहे मला.
खूपच टेन्शन आहे मला, खूपच.
तुम्ही मला नाही सांगितलं तरी मला कळतं.
किती मनकवडे आहात हो तुम्ही, म्हणजे मनातलं जाणणारे हो.
हो अहो वहिनी, काय सांगू तुम्हाला, मला तुमचं दुःख पाहत नाही हो.
हम्म.
खूप रडू येतो, खूप रडू येतो.
खरं म्हणताय?
हो, हे बा आता डोळ्यात पाणी नाही आहे, थोड्या वेळात येईल, पण खरंच मला आहे ना तुमचं दुःख पाहून रडू येतं.
अगदी खरं म्हणताय? खरं सांगू का, तुमच्यासारखा मित्र ना मन जाणणारा खूप कमी हो या जगामध्ये.
हां, नाहीच आहे कोणी मित्र,
नाहीच आहे हो. मला तुम्हीच समजू शकता.
त्याच्यामुळे मी तुम्हाला इथं बोलवलं ना.
हो, असं काहीतरी औषध भेटावं की मी आहे ना अशी सगळं विसरून जावं टेन्शन.
हा, तुम्हाला आज मी सगळं विसरायला लावणार आहे.
काय बात करता?
हो, तुम्हाला एकदम टेन्शन फ्री करणार आहे मी.
हो, सांगा ना, करा ना लवकर.
हो हो, नाही नाही, थोडं हळूहळू करू आपण.
हम्म.
अहो किती नवरा त्रास देतो तुम्हाला, हा काय लिमिट आहे त्याला?
खूप खूप
किती संशय घेतो?
खूप.
हा, मला नाही आवडत या गोष्टी.
तुम्ही खरंच समजदार आहात.
तुम्ही कशा जगताय मला तेच कळून नाही राहिलं.
तुम्ही का नाही झाले हो माझा नवरा? म्हणजे तुम्हाला सगळी माझी इच्छा समजली तरी असती.
देवाची चुकी ना, तुम्हाला दुसरा नवरा दिला आणि मला दुसरी बायको दिली ना.
हो. हम्म.
जाऊ दे आता, जे झालं ते झालं, पण टेन्शन फ्री व्हायला आपल्याकडे मार्ग आहे.
हम्म. करावं करावं लवकर टेन्शन फ्री.
हा, तुम्हा तुम्हाला लयच घाई आहे ना.
लय घाई झाली मला. अहो माझं सकाळपासून सांगू का, हे काय
हा, हे औषध आहे टेन्शन फ्री व्हायचं, देशी संत्रा.
संत्रा, देशी संत्रा म्हणजे तो मार्केटमध्ये भेटतो तो संत्रा?
हो, <laughs> मार्केटमध्ये नाही भेटत हा,
मग
हा गुत्त्यावर भेटतो, गुत्त्यावर.
अहो नाही, असं गाडीवरती असतो ना.
नाही, तो तो संत्रा नाही हा,
मग म्हणजे त्याचा रस आहे का?
हा त्याचा रस आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
तर तो आपण याच्यात घेतलेला आहे,
कशात?
याच्यामध्ये.
याच्यात पाणी देताय?
हा, पाणी नाही, हे याच्यात टाकलेली.
ही याच्यात टाकलेली म्हणजे
हा, ही दारू याच्यात टाकलेली.
दारू? आ, दारू?
हा,
नाही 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 नाही, शिव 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 शिव, मी दारू नाही पीत.
अहो वहिनी टेन्शन घेऊ नका, दारूने काही होत नाही.
नाही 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 नाही
वहिनी दारूने झिंग येते.
नाही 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 नाही, नको नको नको, मी त्यापेक्षा टेन्शन मध्ये गेलेली बरी, पण हे नको.
वहिनी तुम्ही फक्त एकदा ट्राय करा, एक गोट घेऊन पहा, तुम्हाला सांगतो कायमच्या टेन्शन फ्री होऊन जाशाल तुम्ही.
अहो हे दारू पायी तर माझा नवरा बिछडलाय, तुम्हाला माहितीये का?
म्हणजे
तो दारू पिऊन येतो म्हणून तो तो वेड्यासारखं करतो, माझ्यावर शक घेतो, मला मारतो, माझ्या पोरांना त्रास देतो आणि तुम्ही तेच गोष्ट माझ्यासमोर आणताय. नको नको, हे चांगलं नाही. मी तुम्हाला चांगलं मानते की नाही?
म्हणजे तुम्हाला याची कल्पना होती काय?
मग
चायला तुमचा नवरा दारू पितो काय?
हो.
अरे बापरे,
मला वाटलं तुम्ही माझं टेन्शन फ्री करायला काहीतरी आणताय.
मग माझ्याकडे एवढंच औषध आहे.
मला वाटलं तुम्ही काहीतरी वेगळं करणार आहात.
नाही नाही, हाच मार्ग आहे माझ्याकडे. तुम्हाला सांगतो, मलाही बायकोचा खूप त्रास आहे.
हं.
जेव्हा मला टेन्शन दिलं ना तिने, मी असा जंगलात येऊन बसतो, मस्त अशी एक बाटली घेतो, याच्यात टाकतो, गटा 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 पिऊन घेतो आणि मजा करतो आणि टेन्शन फ्री होतो.
एक सांगू का?
हा बोला तू.
आता मला कळालं. पण मी काय म्हणते, तर माझा नवरा पितो, तो शक करतो.
हम्म हम्म बरोबर.
हा, तुम्ही पिता, तुम्ही एन्जॉय करता, याच्यात फरक का असा?
हम्म बरोबर. फरक
हा, मी आता दारूची तुमच्याकडून तारीफ ऐकली.
हो
माझा नवरा पितो, तो वेडेचाळे करतो, मार्ग सोड म्हणतात ना, पटरी सोडून खाली उतरतो.
बरोबर
आणि तुम्ही पिता तर पटरीच्या खाली असलेले वरती येता.
बरोबर बरोबर. हो हो.
मग याच्यात असं का बरं?
कधी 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 जे दारू पितात ना, याच्यात खूप मोठी जादू आहे.
काय आहे असं याच्यात? असं काय आहे याच्यात? खरंच?
हो, तुम्ही फक्त प्या, फक्त एकदा पोटात गेली बुंबली बुंगली ना, अशी मजा येते. हा कसं वाटलं? वास कसा आहे? नाही नाही नाही, वास थोडा बोगस येतो, पण पोटात गेल्यावर असं झिंग येते नाही का. घेऊन पाहत वहिनी, तुम्ही तुम्ही आज घेऊनच, तुम्ही आता आता घेऊनच टाका.
आता चांगला आला.
हातात घेतली ना तुम्ही घेऊन टाका.
खरंच?
हो हो, घेऊनच टाका तुम्ही.
खरंच घेऊ? तुम्ही म्हणता म्हणून ना
हा थोडी थोडी घ्या, चला.
घेऊ?
हा कडक करू का? असं
अहो लय कडू आहे, कडू आहे, कडू आहे.
हा कडू ना. हा इथं आता थोडी मध्ये जाऊ द्या पोटात, मग तुम्हाला एकदम मस्त वाटेल पहा. हा
छान वाटतंय हो.
हा हा घेत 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 राहा तुम्ही, घेत राहा.
अहो इथं छान वाटतंय जरासं. घेत राहू.
थोडा टायमानंतर एकदम छान वाटेल तुम्हाला. चला बा, वहिनी आपल्या मार्गदर्शनाने प्यायला लागली. एकदा तिला एकदा नशा आली ना, मग घरीच नेतो आता वहिनीला.
संपली
हा संपली.
संपली
अरे वा वा वा, अहो मला सुद्धा ठेवली नाही तुम्ही.
संपली.
वा, कसं वाटतंय आता?
हा गोल गोल फिरताय ना, सगळं विसरून गेल्या ना. नवरा नाही.
एक दोन तीन.
तीन नाही मी नाही, बाबूराव एकच आहे, एकच आहे.
बाबूराव तीन. तीन. एक दोन तीन.
हा हा तीन आहे का?
हम्म.
बरं तीन तीन.
एक. ए बाबूराव, ए बाबूराव, तुम्ही बाबूराव आणि तुम्ही बाबूराव, तुम्ही तुम्ही पण बाबूराव आहे की नाही?
हा बाबूराव. हो हो बरोबर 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 बरोबर.
तीन तीन बाबूराव. <laughs>
आता नवऱ्याचं ध्यान येतं,
कोण नवरा?
<laughs> त्याचा काही टेन्शन
कोणता टेन्शन
गेलं ना, गेलं ना,
गेलं खड्ड्यात, खड्ड्यात बाबूराव, ओ बाबूराव, ओ बाबूराव, तुम्ही तिघं पण आहे ना?
<laughs> खड्ड्यात गेलं ना टेन्शन. हा हा हा
आता तुम्ही माझ्या बरोबर तीन तीन जण आहे.
हा आम्ही तिघ आहे आता, आम्ही तिघ तुमच्या बरोबर येणार आहे आता.
काय बात करता?
चला आता आपल्या घरी जाऊ.
आता माझा नवरा खड्ड्यात,
हा गेला गेला खड्ड्यात गेला गेला का?
खड्ड्यात
आता तुमच्या डोक्यातून कायमचा गेला तो.
गेला, गेला गेला, माझा नवरा गेला.
फ्री झाल्या तुम्ही एकदम. आता आहे ना वहिनी, माय बायको गेली मायरी, आता मग आता घरी जाऊ आपण.
कोण बायको?
माझी.
मी बायको तुमची?
नाही नाही तू नाही ग.
मी तुमची बायको.
अहो वहिनी तुम्ही नाही, माझी बायको.
बायकोला वहिनी नाही म्हणायचं,
यायला इथं बायको म्हणायला लागली.
बायकोला वहिनी म्हणायचं नाही.
नाही बायको बायको.
बायको. मी कोण आहे तुमची?
हा अरे बायको बायको.
बायको.
मग चल मग घरी जाऊ आपण. हं?
कुठे घरी?
मा आपल्या घरी.
आपल्या घरी.
<laughs> चल चल.
नाही जायचं, नाही जायचं.
हा नाही जायचं जायचं.
मला ते औषध द्या.
अजून आता तर ते संपलं संपलं
हा मला औषध पाहिजे, मला पाहिजे.
पाहिजे.
हा नाही, मला आत्ता पाहिजे.
चला घरी पिऊ. अरे बाप रे, हे काय अवघड काम झालं.
<laughs>
चायला इथं टेन्शन फ्री करायला गेलो, माझं टेन्शन वाढायला लागलं. हा हा
बाबूराव औषध.
औषध घेऊन येतो मी. हा घेऊन येतो ना.
बाबूराव नाही जायचं नाही, इथं द्या.
मी कुठून काढू आता?
मला पाहिजे,
मा पोटात गेलं ते काढू का?
मला पाहिजे.
यायला काय डोक्याला सीन झाला बा. बाई बाई रडत तू.
आय बाबूराव, ए बाबूराव, I I ए बाबूराव, ए बाबूराव, मला दे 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 मला दे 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 दे
अ जायला अरे बाप, ए अरे काय करते? अरे बाप बापरे, अरे बापरे, काय घोडचूक झाली माझ्याकडून. हे गळा दाबते का काय? अरे अ वहिनी, अहो गळा दाबालो.
दे दे
अ वहिनी बापरे, अ
दे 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 दे.
आईला हे काय डोक्याला सोडा.
अरे अरे दे मला, दे मला, दे. ए बाबूला दे मला, दे. गेलं पळून. मला वेड्यात काढतो मला. अरे मी रोज पिते तुझ्यासारख्यांना. <laughs> मला पिली पिली समजला तू, वेडी समजला, मूर्ख समजला. हट.